शौर्य, काय खायला? पेरू. पेरू तसं कट करायचं होय? पेरू तसं कट करायचं? अरे बाबा बाबा बाबा, दोन्ही हाताने खा, तुझ्या हाताने खा. खातोय पेरू कुरू कुरू सश्यावानी. अरे शौर्य, खा. आवडतोय तुला? अरे तसं खातेत पेरू. अरे तसं खातेत, पाखर खाती पेरू. ए पाखर खाती पेरू. कसं पाखरवाणी खातंय. पेरू आवडतोय तुला? होय. काय काय आवडतंय? थू.